नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
राष्ट्रीय बजरंग दलाचे संस्थापक हिंदू हृदय सम्राट डॉक्टर प्रवीणभाई तोगडियाजी यांच्या आदेशाने आणि त्यांचे आदर्श विचार पुढे नेण्यासाठी आंतरराष्ट्रीय हिंदू परिषदेची स्थापना करण्यात आली. आज उत्तर नागपूर विधानसभेत प्रदीर्घ काळ चाललेल्या श्री हनुमान चालिसा हिंदू केंद्राच्या माहिती फलकाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी नागपूर महानगर टीमच्या वतीने राष्ट्रीय बजरंग दल विधानसभा अध्यक्षपदी दुर्गेशजी धुर्वे यांची नियुक्ती करण्यात आली. हे हिंदू केंद्र एक वर्षांपासून नियमितपणे चालू आहे. त्यांच्या भागातील अनेक लोक श्री हनुमान चालिसा आणि हिंदू केंद्राच्या संपर्कात आहेत. उत्तर नागपूर विधानसभेत एकूण 100 हिंदू केंद्राचे लक्ष ठेवण्यात आले आहे. राष्ट्रीय बजरंग दल सदस्य भरती अभियान राबवून हजारो तरुणांना जोडण्याचा संकल्प करण्यात आला आहे. या हिंदू केंद्रात ते हिंदूंच्या आरोग्य सेवा, शिक्षण, सुरक्षा आणि हिंदू बांधवांच्या अनेक समस्या सोडवण्यासाठी रात्रंदिवस काम करताना दिसतात. दुर्गेशजी यांची आज त्यांची पात्रता, योग्यता यांच्या आधारे नियुक्ती करण्यात आली. या कार्यक्रमास माननीय किशोरजी दिकोंडवार, विदर्भ प्रांत महामंत्री, नादू गट्टुवार, प्रांत संपर्क प्रमुख, राष्ट्रीय बल दल हर्षल धर्माळे, नागपूर अध्यक्ष गोविंदा शेट्टी, माजी जिल्हा महामंत्री कुणाल बारापात्रे, जिल्हा उपाध्यक्ष नीरज कुंभारे, रा ब दल उत्तर नागपूर विधानसभा कार्याध्यक्ष, नागपूर महानगर कार्यकारिणी सदस्य हर्ष चौधरी, मध्य नागपूरचे महामंत्री राजा कटरे, पूर्व नागपूर विधानसभा राबदल संपर्क प्रमुख राहुल वाघ, निलेश खडके, प्रभाग अध्यक्ष अनिलजी सहारे व इतर कार्यकर्ते सहकार्यास उपस्थित होते.